वर्धा नगर परिषदेच्या प्रांगणातील ते सौंदर्यीकरणाचे बांधकाम संशयाच्या भोवऱ्यात. सौंदर्यीकरणाच्या बांधकामात झाला म्हणतात प्रचंड भ्रष्टाचार. जिल्हा प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देईल काय? नगर परिषद वर्धाच्या प्रांगणातील सौंदर्यीकरणात प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचे संकेत मिळाले असून गेली दोन तीन वर्ष सातत्याने नगर परिषदेच्या भव्यदिव्य टोलेजंग इमारतीचे बांधकाम चालले आणि सुसज्ज अशा भव्यदिव्य इमारतीचे थाटात लोकार्पण सुद्धा झाले. त्यानंतर अवाढव्य खर्चाला मंजुरी देऊन दर्शनी भागाच्या खुल्या प्रांगणात ध्वजारोहणासाठी दर्शनीय असे हायमॅक्स सारखे टॉवर उभारण्यात येऊन प्रांगणातील जागेवर राष्ट्र सौंदर्यीकरणाने सुशोभित करण्यात आले. सोबतच बुराना देखो बुराना सुनो बुराना कहो असे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे संदेशदर्शक तीन पुतळे उभारण्यात आले. पण राष्ट्रीय सौंदर्यीकरणात केलेला गेलेला खर्च मंजूर निधीतून पंचवीस टक्के झाला आणि पंच्याहत्तर टक्के रकमेचा भ्रष्टाचार झाल्याचा संशय चर्चेतून समोर येतोय. या फार प्रकरणी जिल्हा प्रशासन लक्ष देईल काय असा सवाल सर्व स्तरातून विचारला जातोय. ही जनतेच्या टॅक्सच्या पैशाची लूट असल्याचे निदर्शनात आले असून काही समाजसेवीकडून माहितीच्या अधिकारात या अपहाराचा उलगडा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दाखल करण्यात येणाऱ्या माहिती अधिकारात वास्तविकता समोर येणार असल्याचे सांगण्यात आले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.